Maharashtra त विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. मात्र या निकालाने कोणीच खुश नाहीये असं विरोधकांचं म्हणणं आहे. आणि यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे evm. तर आता ही evm भारतात आणली कोणी, तिचा वापर कधी, कुठे व का करण्यात आला, यामागचं नेमकं कारण काय जाणून घेऊयात. तर भारतात पहिल्यांदा केरळ या राज्यात 1982 रोजी EVMचा वापर करण्यात आला. त्यानंतर 2004 ते 2024च्या निवडणुका ह्या 107 वेळा EVMवर करण्यात आल्या. आधीच्या काळात निवडणुकीच्या वेळी मोठ्या प्रमाणात बूथ कॅप्चरिंग व्हायचं आणि यामुळे मतदानात फेरफार देखील होत होते. पुढे या बूथ कॅप्चरिंगच्या घटना वाढत गेल्या आणि यावर पर्याय म्हणून EVMचा वापर करण्यात आला. तर भारतात दोन कंपन्या EVMची निर्मिती करतात. तर यातील पहिली कंपनी आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स आणि दुसरी कंपनी आहे Electronics Corporation of India Limited. या दोन्ही कंपन्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंतर्गत येतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपले Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.